ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
ऐन 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या मोक्यावर बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार सचिन साळवी यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांकडून खबर मिळाली की राम मारुती चौक, कल्याण येथे संशयितरित्या गावठी कट्ट्यासारखे अग्निशस्त्र घेऊन काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने एक इसम फिरत आहे. अशी बातमी मिळताच पोलीस हवालदार सचिन साळवी यांनी लगेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौंड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे डिटेक्शन इन्चार्ज सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ रुपवते यांनी त्यांच्या गुन्हा अन्वेषण पथकातील पोलीस उपनिरीक्षक अजिंक्य मोरे, पोलीस हवालदार सचिन साळवी, प्रेम बागुल, परमेश्वर बाविस्कर, पोलीस नाईक अरुण आंधळे यांनी राम मारुती चौक, चौधरी मोहल्ला येथे सापळा लावला आणि एका संशयित आरोपी शिताफीने पकडून ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक 25,600 रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी कट्टा, एक मॅगझिन, तीन जिवंत काडतुसं असा मुद्देमाल मिळून आला. केतन शंकर बोराडे असे आरोपीचे नाव असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीस बाजारपेठ पोलिसांनी अटक केली असून त्याने आतापर्यंत असे गावठी कट्टे किती व कोणाला विकले याबाबत पोलीस अधिक चौकशी करत आहे. सदरची कामगिरी कल्याण परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, सहाय्यक उपायुक्त कल्याणजी घेटे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौंड, पोलीस निरीक्षक साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली रुपवते, पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस हवालदार सचिन साळवी, प्रेम बागुल, परमेश्वर बाविस्कर, अरुण आंधळे यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ रुपवते हे करीत आहे.